नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण शेंगदाणे आणि तिळाची छान खमंग आणि खुसखुशीत अशी वडी बनवूया, बर्फीसुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला हे कमीत कमी साहित्य म्हणजे 2 ते 3 साहित्यामध्ये आज आपण ही बर्फी बनवणार आहोत किंवा वडीसुद्धा म्हणू शकता. तर अतिशय चवीला अप्रतिम आहे आणि उपवासासाठी आज आपण हे नवरात्राचे जे उपवास चालू आहे तर नवरात्राच्या उपवासासाठी स्पेशल आपण हे शेंगादाणे आणि तीळ गुळाची वडी बनवत आहोत. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले आपण तीळ एक वाटी तीळ घेतले मी. मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे, छान चटचट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि एका ताटामध्ये मी ते काढून ठेवले. ते थंड होते तोपर्यंत आपण शेंगादाणेसुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे आहे, म्हणजे सालं सहज निघतात त्याचे. तर आता शेंगादाणे पण छान भाजून घेतले, ते पण आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवूया, वेगळं वेगळं ठेवूया. त्यानंतर थोडंसं अर्धी वाटी मी खोबरं घेतले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला तरीसुद्धा चालते, आवडीनुसार. मी अर्धी वाटी घातलेला आहे, एकच वाटीचं प्रमाण ठेवलेलं आहे. आणि खोबऱ्याचा किस पण आपण मंद गॅसवरती भाजून घेऊया, कारण कढई पण गरम आहे आणि गरम कढईमध्ये सुद्धा तो थोडासा कडक होते, खूप लालसर नाही भाजायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता शेंगादाणे छान थंडही झाले आणि सालही काढून घेतले. त्याचं आपण हे मिक्सरमधून थोडंसं पल्स मोडवरती छान बारीक करून घ्यायचे, खूप एकदम खूप बारीक नाही करायचे, म्हणजे तेल सुटेपर्यंत नाही करायचे. शेंगदाण्याचं कूट काढून घेतला. आता खोबरं आणि तीळ आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे सुद्धा आपण पल्स मोडवरतीच काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खूप तेल सुटेपर्यंत आपल्याला हे करायचं नाही, थोडंसं कोरडं मिश्रण पाहिजे.
तर शेंगादाण्याचा कूटसुद्धा आपला छान थोडासा मोकळाच आहे, खूप तेलकट नाही आहे, तेल सुटलेलं नाही, कारण आपण हे दोन्ही पण पल्स मोडवरतीच बारीक करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही छान. आता हे एकत्र करून घ्यायचे आहे आपल्याला. आपण याच्यामध्ये खोबरंसुद्धा वापरलेलं आहे.
हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया आणि पुढची तयारी करूया.
आता पहिले तयारी आपण काय करायची आहे, प्लेटला तूप लावून ठेवायचे, म्हणजे नंतर आपली घाई होत नाही. गॅसवरती मी कढई ठेवली, एक चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळलं की त्यामध्ये मी ह्या किसलेला गूळ घातलेला आहे, कारण एक वाटी शेंगादाणे, एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी खोबऱ्यासाठी आपण एक वाटी गूळ घातलेला आहे. तो पण किसल्यानंतर मी हा गूळ मोजून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून थोडासा गूळ वापरला तरीसुद्धा चालते यामध्ये, आणि शक्यतो गूळ किसूनच घाला, म्हणजे लवकर वितळल्या जाते. आता बघू शकता तुम्ही आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, पाक तयार करायचा नाही. त्यामध्ये मी सोप, इलायची पावडर, थोडंसं सुंठ पावडर घातलं, आधीच मिक्स करून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा. त्या आता हे आपला छान गूळ वितळायला गेलेला आहे. म्हणजे आपण किसून घातल्यामुळं एकसारखा तो गूळ वितळायला गेला. त्यामध्ये हे सगळं मिश्रण घातलं, छान मिक्स करून घ्यायचं आणि घाई करायची नाही, म्हणजे सगळं एकजीव करून घ्यायचं. म्हणजे गुळामध्ये आपलं हे जे मिश्रण आहे छान एकजीव व्हायला पाहिजे, म्हणजे आपली बर्फी एकसारखी सेट होते. आणि शेवटपर्यंत हे थोडंसं गरम राहायला पाहिजे. जर तुम्ही लवकर गॅस बंद केला तर हे मिश्रण लवकर कोरडं होऊ शकते. तुम्ही याचे लाडूसुद्धा बांधू शकता, पण लाडू जर बांधायचे असेल तर तुम्हाला गरम गरम हे लाडू बांधावं लागेल. त्यापेक्षा हाताला पोळण्यापेक्षा आपली हे बर्फी पटकन सेट होते. छान एकजीव झालं, बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करूया. आणि आधीच आपण तयारी करून ठेवलेली आहे, ताटाला तूप वगैरे लावून ठेवलेलं आहे. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये टाकून घेऊया. सारखं हलवत राहायचं एकसारखं, म्हणजे पटकन एकजीव होते. आता हे ताटामध्ये काढून घेऊया आणि आधी थोडंसं उलथाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घेऊया, म्हणजे एकसारखी आपली बर्फी तयार होते. त्यानंतर थोडंसं वाटीला तूप वगैरे लावून तुम्ही वाटीनेसुद्धा व्यवस्थित जेवढं तुम्ही असं दाबून दाबून प्रेस कराल तेवढी छान आपली ही बर्फी छान सेट होते. आता मी आधी उलथाण्याच्या साह्याने केलं आणि आता मी वाटीच्या साह्याने व्यवस्थित प्रेस करून एकसारखी म्हणजे व्यवस्थित सेट होते आपलं हे वडी आणि प्लेनही होते आणि छान वरून चमकही आली, बघू शकता तुम्ही. आणि हे थोडंसं गरम गरम असतानाच करायचं आहे, खूप कोरडं होऊ द्यायचं नाही. जर थोडंसं मिश्रण जर कोरडं झालं तर वडी पटकन सेट होत नाही, वडी सेट होतच नाही कोरडं झाल्यानंतर. आणि थोडंसं 1-2 मिनिट थांबायचं, त्यानंतर आपल्याला जसं हवं तसं आपण ही वडी पाडू शकतो. तर रेषा पाडून घ्यायच्या आणि लगेच रेषा पाडल्यानंतर वडी काढून नाही घ्यायची, थोडंसं एक 15 मिनिट थांबायचं, म्हणजे थंडही होते आणि आपल्याला वडी काढायलासुद्धा सोपं जाते. तर तुम्हाला आता मी छान थंड झालं आणि वडी पण काढून दाखवत आहे. पुन्हा आपण थोडंसं चाकूच्या साहाय्याने त्याला थोडं सैलसर करून घ्यायचं, कारण खालीपर्यंत आपला चाकू गेलेला नसते, त्याच्यामुळे थोडंसं डबल चाकू फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी सगळीच वडी काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, मस्त आपली वडी तयार झाली आणि चवीलासुद्धा अप्रतिम आहे. आणि तीळ, शेंगदाणे आणि गूळ म्हटल्यानंतर अतिशय पौष्टिक ही आपली वडी तयार झालेली आहे. छान खुसखुशीत आणि टिकायलासुद्धा ही 15-20 दिवस छान टिकते आणि पटकन होणारा पदार्थ आहे. आज आपण ही वडी बनवलेली आहे तर हे बिना पाकाचे आहे, पाका करायचं झंझट नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही बर्फी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही बर्फी बनवून बघा. नवरात्रा स्पेशल आज आपण बनवलेली आहे. कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.